पासिंग विलंब शुल्क आकारणी रद्दसाठी इचलकरंजीत रिक्षा आणि टेम्पो चालकांचा संप. वाहनावरील पासिंग विलंब शुल्क आकारणीच्या विरोधात आज इचलकरंजी रिक्षा टॅक्सी बंद ठेवून शिवतीर्थ बसस्थानकावर रिक्षा चालक, टेम्पो चालक जमले होते. त्यांनी शासनाने काढलेल्या आदेशाचा तीव्र विरोध केला. यावेळी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय कांबळे यांच्यासह खंजेरे इंडस्ट्रीजचे चेअरमन राहुल खंजेरे यांनी काँग्रेस पक्षातर्फे त्यांना पाठिंबा दर्शवला. यावेळी त्यांनी कष्ट करून पोट भरणाऱ्या रिक्षा टॅक्सी धारकांचा धारकांच्यावर शासन अन्याय करत असून त्यांना न्याय मिळवण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी विविध मान्यवर संघटना यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
अध्यक्षांचं आणि माझं बोलणं झालं. अध्यक्षांनी सांगितलं आपण पाच मिनिटात आपण तिथे जा जाऊया आणि आपल्या वतीनं पाठिंबा देऊया. तसं पत्र देखील आम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही देऊन टाकतो आणि हा जाहीर पाठिंबा आज आम्ही तुम्हाला हे करतोय. तर माझी विनंती आहे शासनाला, मुख्यमंत्र्यांना, नुसता मोठमोठ्या प्लॉटधारकांचे, मोठमोठ्या बिल्डिंगांचे कामं आणि मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्ट आणि रस्त्याची कामं द्यायची करायची म्हणजेच काम आहे अशातलं भाग नाही. गोरगरीब लोकांची पेन्शन असेल ती दिली पाहिजे.